जुन्नर तालुक्यात शहराच्या ठिकाणी कोणतीही कंपनी किंवा रोजगाराचं साधन नाही, फक्त शेतमजूर व हाताला मिळेल ते काम करावं लागेल. महिला दिव्यांगांचे भरपूर शिक्षण करून देखील ते बेरोजगार आहेत. जुन्नर तालुक्यातील महिलांना व दिव्यांग लोकांना रोजगार मिळावा या उद्देशानं श्री राधेश्याम दिव्यांग सशक्तीकरण केंद्र, महाराष्ट्र राज्य ग्रुप, प्रहार बेघर महिला संघटना व बॉम्बे हँडमेड पेपर कंपनी खानापूर यांच्या संयुक्त विद्यमानं राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त जुन्नर शहरातील बेरोजगार महिला व दिव्यांग लोकांना घरबसल्या रोजगाराचं एक दिवसीय प्रशिक्षण देऊन रोजगार सुरू करण्यात आला. या प्रशिक्षणात कागदापासून विविध प्रकारच्या कागदी पिशव्या तयार कशा करायच्या याचं प्रशिक्षण बॉम्बे हँडमेड पेपरचे संस्थापक यश छाजेड यांनी मार्गदर्शन केलं व प्रशिक्षण वसीम पठाण यांनी दिलं. यावेळी राधेश्याम दिव्यांग संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दीपक चव्हाण, अरुण शेरकर, अध्यक्ष राहुल मुसळे, उपाध्यक्ष जय चव्हाण, महिला संघटनाच्या रजनीताई शहा, उपाध्यक्षा शम्मीम सय्यद, शुभांगी तोडकर, विमल लोखंडे, नैना लालबिगे, उषा तेलोरे, ललिता शिराळशेठ, मनीषा मेहर, मनीषा साळुंके, मीना कुर्हे, शैला फटांगडे उपस्थित होते. यावेळी बॉम्बे हँडमेड कंपनीचे संस्थापक अध्यक्ष यांनी महिलांना घरबसल्या महिला व दिव्यांग लोकांना रोजगार देऊन त्यांच्या उदरनिर्वाहाचं साधन मिळवून दिलं. रोजगार सुरू करून दिल्याबद्दल सर्व महिला व दिव्यांगांच्या वतीनं आभार मानले जात आहेत. यावेळी संस्थेचे अध्यक्ष यांनी शहरातील दिव्यांग महिलांना रोजगाराकरता संस्थेशी संपर्क करण्याचं आवाहन केलंय. बातमी संकलन आणि सय्यद, कार्यकारी संपादक, आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.